लाख रुपयांची नाही तर लाख मोलाची जागा, चांगल्या आयुष्याची सुंदर सुरुवात. अयोध्या पार्क, आमणापूर रोड, पलूस आणि साई सिद्धी पार्क, जुना येळावी रस्ता, शिवाजीनगर रोड, पलूस. प्लॉट खरेदी आणि प्लॉट खरेदीसह बांधकामासाठी नामांकित बँक, वित्तीय संस्था यांच्याकडून कर्ज उपलब्ध. आपली जागा आजच बुक करूयात. संपर्क प्रमोद भुचडे, अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी शून्य आठ शहाऐंशी शून्य चार, किरण निकम, पंच्याण्णव एकोणऐंशी सत्याहत्तर अकरा सत्याहत्तर, विनय राजमाने, पंच्याण्णव शून्य तीन एक्केचाळीस पन्नास पन्नास.
उत्सव संपताच कारवाईचा बडगा, बंदी झुगारून लेसर वापरणाऱ्यांवर कारवाईस सुरुवात. सार्वजनिक गणेश मंडळांना विसर्जन मिरवणुकीत डीजेच्या तालावर लेसर वापरण्यास मनाई करण्यात आली होती. याबाबतचे आदेश जिल्हाधिकाऱ्यांनी दिले होते. मात्र या आदेशाचे उल्लंघन करीत काही मंडळांनी लेझरचा झगमगाट सुरूच ठेवला होता. मात्र मंडळांवर पोलिसांनी कारवाईचा बडगा उगारला. शहरातील आणि ग्रामीण भागातील नऊ मंडळांचे अध्यक्ष, उपाध्यक्ष, डीजे मालकांसह एकोणतीस जणांवर सांगली शहर, विश्रामबाग, संजयनगर आणि सांगली ग्रामीण पोलीस ठाण्यात गुन्हे दाखल करण्यात आले आहेत. सण उत्सवातील मिरवणुकीत वापरणाऱ्या लेसर लाईटमुळे डोळ्यांना इजा होत आहेत. कोल्हापुरात कार्यकर्त्याच्या डोळ्याला इजा झाली होती. त्यानंतर तेथे बंदी आदेश लागू केला. त्यामुळे सांगली पोलिसांनी देखील जिल्हाधिकारी यांना पत्र पाठवून बंदी आदेश लागू करण्याची विनंती केली. त्यानुसार जिल्हाधिकारी डॉक्टर राजा दयानिधी यांनी चौदा सप्टेंबरपासून लेसर लाईटचा मिरवणुकीत वापर करण्यास बंदी घातली. त्यांचा आदेश प्रसिद्ध केला. जिल्हाधिकारी यांचा बंदी आदेश झुगारून सांगलीत नवव्या दिवशीच्या मिरवणुकीमध्ये काहींनी लेसर किरणांचा वापर केला. त्याबाबत पोलिसांनी नोंद घेत व्हिडिओ चित्रीकरण केलं. त्यानुसार सांगली शहर पोलिसांनी नऊ मंडळाचे पदाधिकारी, संजयनगर पोलिसांनी एका मंडळाविरुद्ध कारवाई केली. मंडळाचे अध्यक्ष, उपाध्यक्ष तसेच लेसर मालक यांच्यावर गुन्हे दाखल केले. एकूण तेहतीस जणांविरुद्ध गुन्हे दाखल केले.